जेणेकरून आज आपल्याला बघायचं आहे की काल आपण एक सुंदर असा प्रसंग घेतला होता, लक्षात नसेल तुम्ही अधुरा ठेवला आपण. बेलाच्या झाडावरती एक पारधी आहे, रात्री शिवरात्रीचा दिवस आहे. ही कथा आपली म्हणजे भोले बाबाची भक्ती आता खूप गोड आहे. झाड कशाचं हे माहीत नाही. आणि खरं सांगू, प्रत्येकाच्या शेतकरी घराण्यात आम्ही प्रत्येक फिरून आलो आज, प्रत्येकाच्या घरापुढे एक सुंदर असं बेलाचं झाड पाहायला भेटलं. बाबांनो, ज्याच्या घरापुढं बेलाचं झाड आहे ना, त्याच्या घरापुढं सर्व सिद्धी आणि सगळं काही मुक्त भगवंतानं आपल्याला दिलेलं म्हणून समजायचं. प्रत्येकानं आपल्या घरापुढं एक बेलाचं झाड लावायचं, असा संकल्प करा की आम्ही काही झालं तरी चालेल, पण एक बेलाचं झाड आमच्या दरवाजापुढं लावू. जसं तुळस पाहिजे तसं आपल्या पुढं बेलाचं झाड पण पाहिजे. बरोबर आहे का नाही? तुळस जर सुकली की समजायचं आपल्या घरावर काहीतरी अरिष्ट आलेलं आहे. आणि तुळस जर हिरवीगार आहे, पहा संतांचा संसार, दारी तुळस हिरवीगार. हिरवीगार जर तुळस असेल, समजा पिंपळाचं झाड आहे, वडाचं झाड आहे, आपल्या घराजवळ आहे, काही दोष लागत असेल तर तुळस लावली की त्याचा दोष निघून जातो. लक्षात घ्या, फक्त एक तुळस आपल्या घरापाशी पाहिजे, बेलाचं झाड आपल्या घरापाशी पाहिजे आणि एक अजून अशोक वृक्ष हे आपल्या घरापाशी पाहिजे. तीन वृक्ष, बेलाचं झाड, तुळस आणि एक अशोक वृक्ष नक्की पाहिजे. पिंपळ म्हणजे आता तुम्हाला माहिती की सगळ्या याच्यामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतो पिंपळ मी आहे. दररोज प्रदक्षिणा केली पाहिजे पिंपळाला. आणि दररोज दररोज नित्यनेमाने ज्याच्या घरापुढं पिंपळ आहे खूप भाग्यवान समजायचं. फक्त एक दिवस जायचं नाही त्याच्याकडे. तो दिवस सांगू, सर्व दिवस जायचे पण एक दिवस नाही जायचं. त्या दिवशी अवदास येऊन बसेल राहत त्याच्या खाली. कारण लक्ष्मी आणि लक्ष्मीची बहीण दोघी जणी, लक्ष्मी आणि भगवान विष्णू. शनिवारच्या दिवशी फार छान आहे पूजा करणं, पण रविवारच्या दिवशी नाही जायचं. रविवारी पिंपळाखाली जाऊ नये, रविवारी पिंपळाची पूजा करू नये, रविवारी पिंपळाला प्रदक्षिणा करू नये. म्हणून त्या दिवशी तिचा दिवस आहे. म्हणून आपल्याला काही माहीत नसतं राहत, परंतु एक दिवा लावला गेला पाहिजे. जसं सांगितलं जातं की बेलाचं झाड पाहिजे, बेलाच्या झाडाखाली दीपमाळ लावली पाहिजे. म्हणजे अनेक जसं आपण दिवे लावतो तसं दिवाळीला तशी दीपमाळ बेलाच्या झाडाखाली लावावी. दररोज आपण भगवान शंकराच्या मंदिरात जाऊ शकत नाही, त्या बेलाच्याच झाडाची मुळाची माती घ्यावी आणि तिथंच पिंड बनावी आणि तिचाच अभिषेक करावा आणि ते परत बेलाच्या मुळाला लावून द्यावी. बघा तुम्ही असं करून किती तुमचा. आता असं सांगितलेलं आहे 5 सोमवार, चांदणीचं झाड माहिती आहे तुम्हाला? कोणाला माहिती? चांदणी. हां बरोबर, सफेद फुल चांदणीचं. काय करायचं? 12 घ्यायचे. किती फुलं घ्यायचे? 12च घ्यायचे. आपल्या मनामध्ये जी अडीअडचण असेल की कामना असेल, 12 ज्योतिर्लिंग असल्यामुळे 12 फुलं घ्यायचे आणि 12 सोमवार व्हायचे. किती सोमवार व्हायचे? आणि त्याला मंत्र दिलाय ओम शिवाय वशी. काय मंत्र आहे? ओम शिवाय वशी हा एक मंत्र आहे, हे पण लक्षात राहू द्या. 12 फुलं वाहताना 12 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे, ओम शिवाय वशी. आम्हाला थोडंसं या कथेमध्ये तुम्हाला जास्त सांगता आलं नाही, परंतु खूप छान आहे. ही 12 सोमवार करायची आहे तुम्हाला. आणि 12 सोमवार करत असताना 12च फुलं व्हायची, 13 सुद्धा नाही 11 सुद्धा नाही. प्रत्येकाच्या घरापुढं चांदणीचं झाड असतं, खूप सुंदर आहे, 5च पाकळ्या असतात त्याच्या. आणि कुठलीही मनोकामना असो, काही अडीअडचण असो, 12 सोमवार हे नित्यनेमाने व्हायचं. आणि मंत्र काय, समजा आपल्या घरामध्ये अडचण आहे एखादा, आता एक आई आली, बाबा आमच्या घरामध्ये खूप साधू संत आहेत, पण आमचा मुलगाच थोडासा पितो म्हणे. म्हणलं हा फार मोठा रोग लागलेला आहे, सगळ्यात मोठा. म्हणलं त्याच्यासाठी एक कर आई, फक्त तू काय कर, 108 वेळेस हातामध्ये थोडंसं पाणी किंवा एखाद्या तांब्यात पाणी घ्यायचं आणि फक्त हा मंत्र म्हणायचा, ओम शिवाय वशी ओम. 108 वेळेस मंत्र म्हणायचा. त्या पाण्यामध्ये बघायचं आणि ते पाणी तुझ्या लेकराला प्यायला दिलं की तो आपोआप दारूकडं पाहणं बंद करून टाकतो. आईला एवढा आनंद झाला, बाबाजी आजपासूनच सुरू करते म्हणे. आईला फक्त एवढंच वाटतं की माझं लेकरांनी ह्या मार्गाकडे जाऊ नये. खूप म्हणजे हा मंत्र म्हणायचं, कुठलीही अडीअडचण असो. आतापर्यंत ऐकलं नसेल. जसं तुम्ही एक मंत्र म्हणतात आता सगळेजण, काय? श्री शिवाय.